घरातील स्त्रीने किंवा बायकोने नेहमी मनमिळाऊ असावे. घरातील गोष्टी किंवा घरातील वादविवाद बाहेर जाऊन सांगू नये. माहेरच्या लोकांसमोर चुकूनही आपल्या नवऱ्याचा अपमान करू नये. संसार म्हणजे नवरा बायको दोघेच नसून संपूर्ण कुटुंब असते, तर संपूर्ण कुटुंबाशी प्रेमाने वागणे. सासरमधील वडीलधाऱ्या लोकांना उलट उत्तर देऊ नये व त्यांच्यासमोर उर्मट वागू नये. जर नवरा कमी कमवत असेल तर त्याला समजावून घेणे व सुखी संसारासाठी ॲडजस्टमेंट करणे खूप गरजेचे आहे. नवरा बायको दोघांनीही जे असेल त्यात समाधान मानून सुखी संसार करावा. जर सासरमध्ये अपमान होत असेल तर त्याचे उत्तर योग्य भाषेत व मर्यादेमध्ये राहून द्यावे. सासरमध्ये जर सतत चूक काढत असतील तर थोडे दिवस किमान ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करावा आणि सर्वांचे मन जिंकण्याचा प्रयत्न करावा. तसे नाही झाले तर दुसऱ्यांना बोलण्यापेक्षा आपल्या कामातून स्वतःचे वेगळेपण अस्तित्व निर्माण करा. जर नवऱ्याबरोबर भांडण झाले तर लगेच माहेरी निघून जाणे चुकीचे आहे, कारण नवरा बायकोतील भांडणं हे माहेरी सांगितल्यामुळे आपल्याच नवऱ्याची बदनामी होते व त्याचा कमीपणा होतो. आपल्या घरातील सासू सासरे, दीर, जाऊ, ननंद इतर कोणत्याही नातेसंबंधांची बाहेर जाऊन निंदा करू नये. नवरा जर रागात असेल तर अशा वेळेस बायकोने शांत राहणे योग्य असते, कारण असे केले नाही तर भांडण हे लांबते. संसार म्हटलं तर स्त्रीने समजूतदारपणा हा घेतलाच पाहिजे. जर तुमच्या नवऱ्यावर एखादे मोठे संकट आले तर नवऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे तुम्ही बायको म्हणून उभे राहिले पाहिजे, त्याला आधार दिला पाहिजे, त्याला समजवून घेतलं पाहिजे. प्रत्येक स्त्रीला जबाबदाऱ्या सांभाळून छंद आणि स्वतःच्या कर्तृत्वाकडे लक्ष देता आलं पाहिजे. सासरमध्ये दुसऱ्यांना शहाणपणा शिकवण्याचा स्त्रीने कधीही प्रयत्न करू नये. स्त्रीने नेहमी स्वतःबरोबर दुसऱ्याच्या आनंदात भर कशी पडेल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. सुखी संसार हवा असेल तर लहान सहान तक्रारी करू नये. आपल्यामुळे घरात भावाभावांमध्ये किंवा बहीण भावामध्ये किंवा मायलेकामध्ये भांडणं होईल असे वर्तन ठेवू नये. घरातील क्षुल्लक तक्रारी नवऱ्याला वारंवार सांगू नका, कारण त्यामुळे त्यांचे कामाकडे दुर्लक्ष होऊन यश प्राप्त करू शकणार नाही. नवरा जर कोणत्या काळजीमध्ये असेल, टेन्शनमध्ये असेल तर त्यांची चौकशी करून त्याला मानसिक आधार देणे बायकोचे प्रथम कर्तव्य आहे. नवरा जर तुमच्याशी पूर्वीपेक्षा वाईट वागत असेल तर त्यांच्या मनात तुमच्याविषयी काही गैरसमज झाला आहे का याची विचारपूस करून घ्या, त्याचा खुलासा मांडा व आपली बाजू क्लिअर करा.